नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तुरीचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोन नोटिफिकेशन आणि या व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप नक्की करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी तुरीचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 3 जानेवारी 2026 रोजी सोलापूरमध्ये लाल तूर 304ची आवक कमीत कमी 600 200 रुपये, जास्तीत जास्त 7350, सर्वसाधारण 6545. तसेच लातूरमध्ये लाल तूर 1795ची आवक कमीत कमी 6600 रुपये, जास्तीत 7425, सर्वसाधारण 7200 रुपये. तसेच जालनामध्ये लाल तूर 800ची आवक कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त 7422, सर्वसाधारण 7000 रुपये. तसेच अकोलामध्ये लाल तूर 331ची आवक कमीत कमी दर 6155, जास्तीत जास्त 7070, सर्वसाधारण 6850 रुपये. तसेच अमरावतीमध्ये लाल तूर 495ची आवक कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त 7050 रुपये, सर्वसाधारण 6800 रुपये. तसेच धुळेमध्ये लाल तूर 20ची आवक कमीत कमी दर 5850 रुपये, जास्तीत जास्त 6460 रुपये, सर्वसाधारण 6380 रुपये. तसेच जळगाव म्हसवडमध्ये लाल तूर 4ची आवक कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत दर 5800. तसेच मालेगावमध्ये लाल तूर 50ची आवक कमीत कमी दर 5680 रुपये, जास्तीत दरमध्ये 6261, सर्वसाधारण दरमध्ये 6171 रुपये. हे होते 3 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील तुरीचे ताजे बाजारभाव. भेटूया अशा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.